स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू. महाविकास आघाडी म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेची येणारी निवडणूक लढवणार आणि जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये सुद्धा एकजुटीनं लढणार असा महाविकास आघाडीच्या बैठकीत निर्णय झाला आहे. इचलकरंजी शहरासह महाराष्ट्र राज्यामध्ये निवडणुकीचे बिगुल वाजू लागले आहेत. याच अनुषंगानं आज महाविकास आघाडीची बैठक होऊन यामध्ये इचलकरंजी महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू. यात काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी गट, उद्धव ठाकरे शिवसेना गट, स्वाभिमानी शेतकरी संघटना, ताराराणी आघाडी आणि अन्य इतर पक्षांना घेऊन महाविकास आघाडीच्या एकजुटीनं महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीवर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला. महायुतीमध्ये सध्या भ्रष्टाचारानं हात बरबटले आहेत, त्यामुळे जनतेचा विश्वास उडालाय. महाविकास आघाडीच्या माध्यमातून चांगले नगरसेवक निवडून दिले जातील. जनतेनं आता महायुतीच्या उमेदवारांना धडा शिकवण्याची गरज बनली आहे. सर्वसामान्य जनतेची कामं वेळेवर होत नाहीत. मनातले अधिकारी आणून खासदार, आमदार कामं करत आहेत. त्यामुळं विरोधकांची आणि सर्वसामान्य माणसांची कामं होत नाहीत. महापालिका सध्या भ्रष्टाचाराचा अड्डा बनलाय. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून इथून पुढच्या सर्व निवडणुका एकसंघ म्हणून लढवल्या जातील. लोकसभा, विधानसभेमध्ये महायुतीनं विजय मिळवलेला हा EVM मशीनमध्ये घोटाळा करून मिळवलेला आहे. त्यामुळं इथून पुढं कोणतीही निवडणूक घोटाळा होणार नाही याची खबरदारी महाविकास आघाडी जरूर घेईल. रिपीट, त्यामुळं इथून पुढं कोणत्याही निवडणुकीत घोटाळा होणार नाही याची खबरदारी महाविकास आघाडी जरूर घेईल. या पत्रकार बैठकीला माजी आमदार राजूबाबा आवळे, शशांक बावचकर, सागर चाळके, संजय कांबळे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, मँचेस्टर आघाडी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.